गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत झालेल्या राड्याप्रकरणी काही तरुणांस संशयित म्हणून पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. अटक केलेल्या तरुणांपैकी प्रतीक कुमावत या तरुणाचा पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. तर पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे प्रतीकचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलाय. याच पार्श्वभूमीवर आज कुमावत समाजाच्या वतीने पोलीस आयुक्तांना भेटून या घटनेची निष्पक्ष चौकशी करण्यात यावी आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी निवेदन देण्यात आलंय.
आणि जे काही आहे ते सर्व सखोल चौकशी करून चौकशी पूर्ण व्हावी आणि समोरच्या मंडळावरही गुन्हे दाखल करून त्यांना उचलल्या जावं. जसं आमच्या मुलांवर गुन्हे नसतानाही त्यांना उचलल्या गेलं, तसं समोरचं मंडळही तात्पर उचलल्या जावं.
त्याची तक्रार केली का आपण पोलीस स्टेशनला?
केली ना तक्रार करूनही सर कोणी चौकशी घेत नाही त्याची. कोण दोन दिवस क्रॉस कंप्लेंट दाखल केली नाही, कशा कोणामुळे केली नाही, कोणाच्या दबावामुळे केली नाही, ते पुढं पोलीस प्रशासनानं तपास.
क्रॉस कंप्लेंट दाखल करत नाही. आपल्याकडून तक्रार कोणी केलेली नेमकी?
मोरे आणि आमची तक्रार घेतली नाही दोन दिवस.
हम्म.
दोन दिवस तिथून हाकलून द्यायचे पोलीस स्टेशनमधून, भेटूसुद्धा दिलं नाही मुलांना. म्हणजे ते एखाद्या मोठ्या क्रिमिनल गुन्ह्यामधले आरोपी असल्यावर त्यांच्याशी हे केलं.
शंभूनगरमध्ये राहणाऱ्या आमच्या कुमावत समाजाचा तरुण कैलासवासी प्रतीक राजू कुमावत याला पुंडलिकनगर पोलीस स्टेशनमध्ये गणपतीच्या मिरवणुकीमध्ये झालेल्या भांडणाच्या आरोपावरून अटक करण्यात आली होती. पोलीस कोठडीमध्ये असताना सदरव प्रतीक याचा मानसिक छळ झाल्याने प्रतीकचं मेंदूतील नसा फाटल्या, प्रतीकला ब्रेन हॅमरेज झालं. त्याला वेळेत पोलिसांनी उपचार उपलब्ध न करून दिल्यामुळे प्रतीकचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, त्याचप्रमाणे प्रतीकच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी आणि प्रतीकच्या कुटुंबियांना शासनाने आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी, यासाठी आज कुमावत बेलदार समाजसेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने कुमावत समाजाचे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातील प्रतिनिधी माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या भेटीला आले होते. आजच्या या भेटीमध्ये माननीय आयुक्तांना आम्ही आमच्या मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. आमच्या मागण्यांवर आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत तातडीने याच्यावर निर्णय देण्याचं आम्हाला आश्वासन दिलं आहे. या प्रतीकच्या बाबत आमच्या समाजात मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता अस्वस्थता आहे, समाज बांधवांचा रोष आहे, याची कल्पना आम्ही आयुक्त महोदयांना दिली आणि त्या अनुषंगाने या प्रकरणी तातडीने आयुक्तांनी कारवाई करावी अशी त्यांना आम्ही विनंती केली. येणाऱ्या काळामध्ये प्रतीकच्या प्रकरणामध्ये पोलिसांकडून योग्य तो तपास होऊन आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर यावर उपोषण करणे, न्यायालयात जनहित याचिका दाखल करणे, गृहमंत्र्यांना भेटून त्यांना निवेदन देणे अथवा मंत्रालयासमोर आम्ही आंदोलन करणे, उपोषण करणे अशा उपायांचा अशा मार्गांचा वापर करायची आम्हाला गरज पडण्याची शक्यता येईल. त्यामुळे आज आपल्या माध्यमातून मी पोलीस आयुक्तांना परत एकदा विनंती करतो की आमच्यावर उपोषण करणे, आंदोलन करणे, मोर्चे काढणे ही वेळ येऊ देऊ नका. आमच्या मुलाला न्याय द्या. आमचा मुलगा आमच्यातून गेला आहे, आमचा मुलगा हा सिस्टीमचा बळी झाला आहे. त्यामुळे या कुटुंबाला न्याय द्यायची जबाबदारी या पोलीस विभागाची आहे, याची आपण दखल घ्या ही विनंती. माझं नाव श्रीकांत परदेशी, संस्थापक अध्यक्ष, कुमावत बेलदार समाजसेवा संघ.